नंदुरबार शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ एसटीचा भीषण अपघात, दुचाकी चालकांना चिरडले. नंदुरबार येथील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ एसटीचा भीषण अपघात झाला. त्यात दुचाकी चालकांना चिरडले. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. आज सायंकाळी 4:30च्या सुमारास नंदुरबार बस आगारातून नंदुरबार पंढरपूर बस भरधाव वेगात जात असताना महाराणा पुतळ्याजवळ आली असता समोरून विरुद्ध दिशेने येणारी दुचाकीला धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी बसच्या खाली अडकली. दुचाकीवरील दोघेही इसमांना हात, पाय अन डोक्याला जखमा झाल्या आहेत. सुदैवाने या भीषण अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. वेळीच पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने त्यांनी जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आणि घटनास्थळावरून अपघात पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. त्यामुळे गर्दी कमी करण्यासाठी पोलिसांनी मदत केली. घटनास्थळी पोलीस अधिकारी तसेच ST महामंडळाचे अधिकारी दाखल झाले होते.